हॅलो नमस्कार मित्रांनो, जलसंपदा विभाग भरती रिलेटेड ऑथेंटिक अपडेट्स पाहण्यासाठी मित्रांनो आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जलसंपदा विभाग भरती म्हणजेच मित्रांनो W R D चा जो कट ऑफ आहे तो कितीपर्यंत जाऊ शकतो, त्यानंतर सेफ स्कोर काय असू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत सेफ स्कोर शेअर करणार आहे मित्रांनो. आणि त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा की या भरतीमध्ये मित्रांनो नॉर्मलायझेशन होणार आहे की नाही याविषयी तुमचे जे काही डाऊट असतील ते सर्व मी आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर क्लिअर करणार आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि मित्रांनो चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, जलसंपदा विभाग दोन हजार तेवीस सुधारित अंतिम उत्तर तालिका वगैरे आलेली आहे मित्रांनो. ठीक आहे, तुम्हाला तुम्ही सर्वांनी तुमचे मार्क्स वगैरे कॅल्क्युलेट केले, तुम्ही सर्व गोष्टी आता तुमच्यासोबत क्लिअर झालेल्या आहेत. तर आता बघा, महत्त्वाचा मुद्दा असा आहे की या भरतीमध्ये एकूण जागा किती आहेत, तर एकूण जागा आहेत मित्रांनो चव्वेचाळीसशे सत्त्याण्णव जागांसाठी मित्रांनो ही भरती होत आहे. आणि चव्वेचाळीसशे सत्त्याण्णव जागांसाठी जे टोटल अर्ज आलेले आहेत ते आलेले आहेत जवळपास मित्रांनो दीड लाख विद्यार्थ्यांनी अप्लाय केलेला आहे. जवळपास दीड लाख विद्यार्थ्यांमध्ये मित्रांनो याची कॉम्पिटिशन होणार आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा कोणत्या पदासाठी किती जागा आहेत, सर्व गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहोत. तर बघा, दप्तर कारकून या पदासाठी चारशे तीस जागांसाठी ही भरती होत आहे. त्यानंतर कालवा निरीक्षक या जागेसाठी जवळपास अकराशे एकोणनव्वद जागा आहेत, जागांसाठी ही भरती होत आहे. मोजणीदारसाठी सातशे अठ्ठावन्न जागांसाठी ही भरती होत आहे मित्रांनो. तर बघा, हे ज्या तीन हे जे तीन पद आहेत मित्रांनो, या तीन पदासाठी जवळपास एक लाख एक लाख अर्ज आलेले आहेत. त्यानंतर आता आपण अंदाजित कट ऑफ पाहणार आहोत परिमंडळनुसार. ठीक आहे, महत्त्वाचा विषय आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा की आता तुमची जी परीक्षा झाली मित्रांनो याच्यामध्ये शंभर प्रश्न होते आणि एका प्रश्नाला जवळपास दोन गुण होते, म्हणजे दोनशे मार्काची ही तुमची परीक्षा झाली, प्रश्न होते शंभर. ठीक आहे, आता महत्त्वाचा मुद्दा असा आहे की तुमच्या विद्यार्थ्यांना सरासरी गुण किती मिळाले आहेत एकूण गुणापैकी, कारण की या, या गोष्टींवरून आपल्याला एक अनालायसिस करता येतं. सर्वात पहिला विषय आहे मराठी विषय. मराठी विषयामध्ये पंचवीस प्रश्नापैकी, ठीक आहे, एकूण प्रश्न होते पंचवीस, त्यापैकी एकूण म्हणजे एकूण गुण मिळणार होते पन्नास आणि सरासरी गुण आहेत बावीस, म्हणजे सरासरी मित्रांनो बावीस प्रश्न विद्यार्थ्यांनी बरोबर सोडवले आहेत मराठीमध्ये. जवळपास तीन प्रश्न भरपूर विद्यार्थ्यांचे चुकलेले आहेत. त्यानंतर नेक्स्ट विषय आहे बुद्धिमत्ता. बुद्धिमत्ते एक एकूण प्रश्न होते पंचवीस, एकूण गुण पन्नास, सरासरी ज्या विद्यार्थ्यांनी पंचवीस पैकी वीस प्रश्न बरोबर सोडवलेत, जवळपास पाच एक प्रश्न चुकलेले आहेत भरपूर विद्यार्थ्यांचे. जी के जी एस मध्ये पण तसंच आहे. तर जी के जी एस मध्ये बघा एकूण प्रश्न होते पंचवीस, एकूण गुण होते पन्नास आणि सरासरी गुण होते वीस, म्हणजे वीस प्रश्न बरोबर सोडवलेले आहेत, सेम आहे. त्यानंतर इंग्रजीमध्ये, इंग्रजीचा पेपर हा भरपूर विद्यार्थ्यांना अवघड जातो, कारण की भरपूर विद्यार्थी हे मराठी मीडियमचे स्टुडंट्स असतात. ठीक आहे, आता एकूण बघा, एकूण प्रश्न बघा, एकूण प्रश्न पंचवीस, एकूण गुण पन्नास आणि बरोबर प्रश्न भरपूर विद्यार्थ्यांनी पंधरा पर्यंत सोडवलेत, पंधरा ते सतरा या रेंजमध्ये भरपूर विद्यार्थ्यांनी सोडवलेत, म्हणजे सात ते आठ प्रश्न भरपूर विद्यार्थ्यांचे चुकलेले आहेत. एकूण प्रश्न होते शंभर आणि एकूण गुण होते मित्रांनो दोनशे, ठीक आहे. आणि आता बघा टोटल जी सरासरी गुण पडलेले आहेत ते पडलेले मार बरोबर प्रश्न आले सरासरी सदुसष्ट, आपण त्याचे गुणिले दोन केले तर टोटल होतात एकशे चौतीस मार्क. म्हणजे ॲव्हरेज मार्क जे आहेत विद्यार्थ्यांचे, भरपूर विद्यार्थ्यांना मित्रांनो एकशे चौतीस मार्क्स पडलेत. भरपूर विद्यार्थी असे आहेत त्यांना एकशे चौतीस पर्यंत मार्क पडलेले आहेत. आता महत्वाचा मुद्दा आहे की नॉर्मलायझेशन होणार आहे का? तर बघा मित्रांनो नॉर्मलायझेशन होणार आहे का याविषयी तुमचा डाऊट क्लिअर करतो. तर बघा शंभर टक्के मित्रांनो नॉर्मलायझेशन होणार आहे, येस. आणि तुमची जी परीक्षा होती ती जवळपास आठ शिफ्टमध्ये झाली होती. शिफ्टची संख्या कमी आहे. बघा तलाठी भरती जी झाली त्याच्यामध्ये जवळपास सत्तावन्न शिफ्टसाठी मित्रांनो तलाठी भरती झाली होती, त्यामुळे भरपूर मार्क्समध्ये कमी जास्त झालं होतं, कारण की एवढ्या जास्त शिफ्टमध्ये पेपर झाला होता. तर आता ही जी परीक्षा आहे तुमची याच्यामध्ये तलाठी भरतीच्या जर आपण कम्पेअर केलं तर बघा मित्रांनो तलाठी भरतीमध्ये जवळपास दहा लाख विद्यार्थ्यांनी अप्लाय केलं होतं आणि त्यापैकी मित्रांनो आठ लाख साडेआठ लाख विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती आणि जागा होत्या साडेचार हजार. या ठिकाणी पण जागा जवळपास तशाच आहेत, परंतु मित्रांनो या ठिकाणी थोडी कॉम्पिटिशन कमी आहे, कारण की तुम्ही पाहिलेलं आहे की साडेआठ लाख विद्यार्थी आणि दीड लाख विद्यार्थी याच्यामध्ये खूप फरक आहे मित्रांनो, कारण की तुम्ही पाहू शकता अर्ज खूप कमी आहेत जर आपण तलाठी भरतीशी कम्पेअर केलं, त्याच्यामुळे तलाठी भरती एवढं या भरतीचं मेरिट नक्कीच हाय जाणार नाहीये, हे लक्षामध्ये घ्या. तलाठी भरतीच्या पेक्षा कमी मेरिट या भरतीचं लागणार आहे, हे तुम्ही लक्षामध्ये घ्या. काही विद्यार्थी कमेंट करून विचारत होते की सर तलाठी भरतीसारखं मेरिट लागेल का, खूप जास्त टफ? तर नाही मित्रांनो, एक ॲव्हरेज मेरिट लागणार आहे, कारण की आता तुम्ही ॲव्हरेज मार्क जर बघितले या ठिकाणी तर तुम्ही या ठिकाणी पाहिलेलं आहे. ठीक आहे. आता हे एकूण प्रश्न दोनशे वगैरे, आणि या ठिकाणी बघा मित्रांनो जवळपास यांची जी टोटल होते मित्रांनो ते बघा एक मिनिट, वीस वीस चाळीस साठ, हा ठीक आहे, सिक्स्टी सेवन आहे, एकशे चौतीस. आणि काही जणांची टोटल हा नॉर्मलायझेशन विषयी तुमचा मी डाऊट क्लिअर केलेला आहे, शंभर टक्के नॉर्मलायझेशन होणार आहे मित्रांनो. आणि आता तुमची नॉर्मलायझेशन कधीपर्यंत होईल त्याच्याविषयी सुद्धा आपण व्हिडिओ घेऊन येणार आहोत आणि त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डेट सांगेन, थोडे अपडेट आली की मी डेट सांगेन की तुमची जी नॉर्मलायझेशन होऊन गुणाची जी यादी येणार आहे ती कधीपर्यंत येईल मित्रांनो, याच्याविषयी सुद्धा एक व्हिडिओ येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल मित्रांनो तर नक्की व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला तुमच्यापर्यंत ही सर्व अपडेट्स पोहोचतील. आणि बेल आयकॉन जर तुम्ही ऑलवरती प्रेस केले नसेल तर ऑलवरती प्रेस करा, मी तो व्हिडिओ टाकला की लगेच तुम्हाला नोटिफिकेशन भेटून जाईल, नाहीतर तुम्हाला हा व्हिडिओ परत भेटणार नाही. ठीक आहे, म्हणजे महत्त्वाची माहिती तुमच्यापासून दूर राहू शकते, त्याच्यामुळे मित्रांनो तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करणे गरजेचे आहे आणि बेल आयकॉन सुद्धा ऑलवरती प्रेस करणे गरजेचे आहे. आता जर आपण या भरतीला तलाठी भरतीशी कम्पेअर करूया मित्रांनो, ठीक आहे, तर नक्कीच मित्रांनो तलाठी भरतीपेक्षा मेरिट कमी लागणार आहे, एकशे नव्वद प्लस वगैरे मेरिट अजिबात जाणार नाही, हे लक्षामध्ये घ्या. कारण की मित्रांनो अर्जाची जर तुम्ही संख्या पाहिली तर जवळपास दीड लाख अर्ज आहेत, म्हणजे तलाठी भरतीच्या चार पट कमी अर्ज आहेत. कारण की तलाठी भरतीमध्ये मित्रांनो तुम्ही बघितलेलं होतं की साडेआठ लाख विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती आणि अर्ज होते दहा साडे दहा लाख, जवळपास दहा लाखाच्या पुढे अर्ज होते. दहा लाख I think दहा लाख एक्केचाळीस हजार विद्यार्थ्यांनी ते दिले होते. परंतु तेवढं मेरिट लागणार नाही. भरपूर विद्यार्थ्यांच्या मनामध्ये डाऊट होता की तलाठी भरतीसारखं टफ मेरिट लागेल का, तर नक्कीच नाही लागणार मित्रांनो, कारण की तुम्हाला या ठिकाणी कॉम्पिटिशन समजले आहे. तिथे सत्तावन्न शिफ्ट होत्या, येथे फक्त आठ शिफ्ट आहेत आणि नॉर्मलायझेशन मध्ये पण जास्त काही कमी जास्त होणार नाही मित्रांनो. दहा मार्क्स पर्यंत कमी जास्त होऊ शकतं, दहा ते बारा जास्तीत जास्त मित्रांनो, कारण की फक्त आणि फक्त आठ शिफ्ट आहेत, त्याच्यामुळे पेपरची हार्ड लेवल कशी असेल जवळपास सारखीच असणार, थोडेफार कमी जास्तपणा होऊ शकतो मित्रांनो, हे लक्षामध्ये घ्या. कारण की सर्व परीक्षा पेपरांचा एक ॲव्हरेज काढला जातो, त्यानंतरच नॉर्मलायझेशनची लिस्ट येते, कारण की कोणत्याही शिफ्टच्या विद्यार्थ्यांवरती अन्याय होऊ नये म्हणून ही नॉर्मलायझेशनची प्रोसेस असते. आता ओपनचा कट ऑफ बघा, पुरुष एकशे साठ ते एकशे पासष्ट हा सेफ स्कोर आहे मित्रांनो, असा कट ऑफ लागेल असं नाही, हा सेफ स्कोर सांगतो मी तुम्हाला, हे लक्षामध्ये घ्या. ओपनचा एकशे साठ ते एकशे पासष्ट प्लस पुरुष, महिला एकशे बावन्न प्लस, एकशे बावन्न ते एकशे सत्तावन्न प्लस. ओबीसीचा जर विद्यार्थी असेल तर ओबीसी एकशे पन्नास ते एकशे पंचावन्न प्लस, महिला एकशे पंचेचाळीस ते एकशे पन्नास plus. S C S T S C S T बघा एकशे अठ्ठेचाळीस ते एकशे बावन्न प्लस, महिला एकशे बेचाळीस ते एकशे सत्तेचाळीस प्लस. ई डब्ल्यू एस एकशे बावन्न ते एकशे अठ्ठावन्न प्लस पुरुष आणि आणि महिला बघा एकशे अठ्ठेचाळीस ते एकशे बावन्न प्लस. त्यानंतर एस बी सी कॅटेगरीचं बघा एकशे पन्नास ते एकशे पंचावन्न प्लस आणि एस बी सीचं मुली महिलांचं बघा एकशे पंचेचाळीस ते एकशे पन्नास प्लस. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा नेक्स्ट जी कॅटेगरी राहिली ती कॅटेगरी आहे मित्रांनो या ठिकाणी बघा, ही एन टी कॅटेगरीच आहे, लक्षामध्ये घ्या. एन टी कॅटेगरी म्हणजे N T B, N T C, D ज्या काही कॅटेगरी असतील सर्व त्या कॅटेगरीचं बघा एकशे मुलांचं बघा एकशे अठ्ठेचाळीस ते एकशे त्रेपन्न प्लस आणि मुलींचं एकशे बेचाळीस ते एकशे सत्तेचाळीस प्लस या रेंजमध्ये जाऊ शकतो. आणि एक सर्व्हिसमॅन जर असेल तर मुलांचं त्यांचं बघा एक सर्व्हिसमॅनचं बघा शंभर ते एकशे दहा प्लस या रेंजमध्ये कट ऑफ जाऊ शकतोय. या कट ऑफमध्ये जर तुम्हाला काही डाऊट असेल तर तो तुम्ही कमेंटमध्ये विचारा. आणि हा एक सेफ स्कोर आहे मित्रांनो, हा सेफ स्कोर आहे हे लक्षामध्ये घ्या. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे जे जेवढे पण मित्र डब्ल्यू जे मित्रांनी W R D ची परीक्षा दिलेली आहे त्या सर्व तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. Thank you so much, धन्यवाद.